नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा ना ड्रायव्हरची सतर्कता ना इथे लक्षात येते. हा व्हिडिओ बघा, हा सुद्धा छोटाच आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
అరే అరే వాడు వాడు కారణ జన్ముడు.
నిజంగా.
మృత్యుంజయుడు నిజంగా కూడా.
నిజంగా అన్నా.
లేచి వెళ్ళిపోయాడు చూడు.
అదే. వెనక.
गाडीची वेगमर्यादा न पाळणे, हेल्मेट न घालणे, गाडी चालवण्याची पद्धत पूर्ण चुकीची आहे. दुसरी गोष्ट, जो शेवट पाठी बसलेला असतो टू व्हीलरला डबल सीट, 90 ते 80% अपघातामध्ये त्यांचाच अंत झालेला आहे. पण या व्हिडिओमध्ये तो एक ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचला. दुसरी गोष्ट, तुमचा थांबा येण्याच्या अगोदर तुम्ही लहान बाळाला घेऊन बसमध्ये पुढे येऊन उभा राहता आणि गाडी चालू आहे म्हणले तर बस चालू आहे, कुठलं वाहन चालू आहे, अपघात कधीही कुठेही केव्हाही कसाही होतो. पण एक ड्रायव्हर कधीही ना सर्वांना ना वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण वाचवण्याचा प्रयत्न जितका होईल तितका ना ड्रायव्हर करतो. मग आतमधले प्रवासी असो किंवा रस्त्यावरचा पादचारी असो. या व्हिडिओतनं ना हा व्हिडिओ ना गांभीर्याने घेतला पाहिजे. यामध्ये या सगळ्या गोष्टींना दिसून आले. 70 ते 80% ना टू व्हीलरवाले, रिक्षावाले, कारवाले या लोकांना असं वाटतं की आपली गाडी छोटी आहे, आपण पटकन निघून जाऊ, ती गाडी मोठी आहे, ती लोक ते थांबेल. पण असं कधी शक्य होत नाही. आणि ह्यांना घाई जी असते ना ती नडते. टू व्हीलरवाल्यासुद्धा घाईच झाली, भले रिक्षा लेफ्टला उभी आहे, नक्कीच टळला असता, पण ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे ना इथे कोणाचा जीव गेला नाही. तर ड्रायव्हरबद्दल ना सगळ्यांनाच आदर हवा. ड्रायव्हर कधी ना कधी 100रात एखादा असा अपघात घडतो, तिथं अशी चुका होतात, पण ड्रायव्हर कायम वाचवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.